नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, काल माझ्या यूट्यूब चॅनलला एक कॉमेंट्स आली आणि त्या कॉमेंट्सचं उत्तर द्यावं असं मला वाटलं, कारण हा जो प्रश्न आहे हा प्रत्येक शेतकऱ्याला पडणारा प्रश्न आहे आणि बरेच शेतकरी जीवाणू खताबद्दल संभ्रमित आहेत. ज्या व्यक्तीनं कॉमेंट्स केली त्यांचं नाव मी सांगू इच्छितो, प्रदीप बोरावके, बारामतीमधून आहेत. तीन ते चार एकर त्यांचा टरबूजाचा प्लॉट आहे आणि एक सदन शेतकरी आहेत असं ते म्हणतात आणि त्यांना काही प्रश्न पडलेले आहेत. त्याचा पहिला प्रश्न आहे की जिवाणू खते पिकाला कधी लागू होतात. दुसरा प्रश्न त्यांचा असा आहे की जिवाणू खते सोडल्यानंतर रासायनिक खते कधी सोडावी. तिसरा प्रश्न असा आहे की रासायनिक खते सोडल्यानंतर जीवाणू मरतात का. आणि चौथा प्रश्न असा आहे, जिवाणू खते सोडल्यावर बेसल डोसच्या संपर्कात आल्यावर जीवाणू मरतात का. हे चार प्रश्न आहेत. शेवटचे दोन प्रश्न जवळपास मिळते जुळते आहेत. या चारही प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, या व्यक्तींनी बऱ्याच ठिकाणी कॉमेंट्स केलेत आणि बऱ्याच चॅनलवर याच्या कॉमेंट्स मी ऐकल्यात, सेम प्रश्न प्रत्येकाला विचारला, पण मला वाटलं की यांना खरंच खूप गरज आहे म्हणून यांनी यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, खरंच शेतकऱ्याला नॉलेजची खूप गरज आहे. जर शेतकऱ्याला नॉलेज मिळालं तर शेतकऱ्यासारखा सुखी प्राणी कोणीच होणार नाही. पण शेतकरी फक्त सुखी का नाही याचं कारण की त्याच्याकडे पाहिजे ते पुरेपूर नॉलेज नाही. नॉलेज आहे पण अर्धवट नॉलेज आहे आणि अर्धवट नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर कुठलाही व्यवसाय असो तो सक्सेस होत नाही, मग शेती असो किंवा इतर कुठलाही व्यवसाय असो. मित्रांनो, या चारही प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला प्रश्न आहे, जिवाणू खते पिकाला लागू कधी होतात? मित्रांनो, जिवाणू खते जरी आपण त्याला म्हटलं तरी हे खत नसून हे खत उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. त्यामुळं या जीवाणूला योग्य वातावरण असणं गरजेचं आहे. जसं की जमिनीचा पी एच, जमिनीचा पी एच जर तुमचा जास्त असेल किंवा कमी असेल तरीसुद्धा जेव्हा आपण जीवाणू शेतामध्ये टाकतो तेव्हा त्या जीवाणूची संख्या वाढायला कमी अधिक वेळ लागत असतो. त्यामुळं आपण या जीवाणूचा जो कार्यकाळ आहे हा फिक्स ठरू शकत नाही. त्यानंतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती आहे यावर सुद्धा या जीवाणू संख्या कमी आहे का जास्त आहे, वाढायची का थांबायची यावर डिपेंड असते. त्यामुळं आपण जीवाणूचे खतं पिकाला कधी लागू होतात हे आपण सांगू शकत नाही. पण एक अंदाज जर धरला तर दहा ते पंधरा दिवसांनं चांगलं वातावरण असेल, जमिनीचा पी एच चांगला असेल, जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला असेल तर दहा ते पंधरा दिवसानं हे खतं आपल्या पिकाला लागू होतात. दुसरा प्रश्न असा आहे की जीवाणू खत सोडल्यावर रासायनिक खत कधी सोडावे किंवा रासायनिक खत बेसल डोस सोडल्यावर आपल्याला जीवाणू खत कधी सोडावे. प्रश्न एकच आहे, जीवाणू खत आधी सोडावे का रासायनिक खत अगोदर टाकावे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं की जेव्हा आपण रासायनिक खतासोबत हे जीवाणू सोडतो तेव्हा काही अंशी जीवाणूसोबत खत आणि खतासोबत जीवाणू चालतात. जसं की मायक्रोरायझा असेल, एन एस बी नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू असेल, हे खतासोबत दिले तरी चालतात. पण काही जीवाणू असे आहेत की जे खतासोबत चालत नाहीत. मग काय करायचं की सर्वात पहिले आपल्याला खत टाकायचं. कधीच जीवाणू अगोदर सोडायचे नाही, पहिले खत अगोदर सोडायचं आणि खत सोडल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा दिवसानंतर आपल्याला जीवाणू सोडायचे, म्हणजे जीवाणू खत सोडायचे. यामुळे होतं काय की जमिनीमध्ये जे खतामध्ये असलेला विषाणू द्रव आहे तो मिक्स होतो आणि जेव्हा आपण जीवाणू सोडतो तेव्हा त्या जीवाणूचा काउंट किंवा मरण्याची संख्या खूप कमी होते. त्यामुळं पहिले आपल्याला खत सोडायचे आणि नंतर आपल्याला जीवाणू सोडायचे, त्यामुळं हे जीवाणू मरणार नाहीत. तिसरा प्रश्न असा आहे की रासायनिक खते सोडल्यानंतर जीवाणू मरतात का? मित्रांनो, रासायनिक म्हटलं की तिथं जीवाला हानी आली. कुठलंही रासायनिक खत आपण जेव्हा जमिनीमध्ये सोडतो त्याचा दुष्परिणाम आपल्या जीवाणूवर होतोच. पण जर हेच जर आपण मागे पुढे सोडलं, जसं मी सांगितलं तुम्हाला की आठ दहा दिवसाचा फरकानं जर सोडलं तर नक्कीच जीवाणू मरत नाहीत. पण लगेच जर तुम्ही जीवाणू खत सोडले आणि लगेच किंवा काही लोक जीवाणू खत आणि रासायनिक खत मिक्स करून सोडतात, अशा वेळीसुद्धा जीवाणूचा काउंट कमी होतो, सगळे मरत नाहीत, पण काही प्रमाणात त्याचा प्रमाण जीवाणूची संख्या ही कमी होत असते, बॅक्टेरियल काउंट हा कमी होत असतो. त्यामुळं खतासोबत जीवाणू सोडू नये. त्याचबरोबर काही बुरशीजन्य जीवाणू आहेत की ज्या बुरशीच्या संपर्कात आले तरी मरतात आणि काही असे जीवाणू आहेत की जे आपण टाकलेल्या कीटकनाशकाच्या संपर्कात आले तरीसुद्धा मरतात. त्यामुळं आपल्या जमिनीमध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक जर तुम्ही जीवाणू खत सोडले असेल तर किमान पंधरा दिवसाच्या अंतराने सोडावे, त्यामुळं काही प्रमाणात याचा काउंट कमी होत असतो. मित्रांनो, शेतकऱ्याच्या अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत आणि या सर्व समस्याचं निराकरण म्हणून मी एक कोर्स बनवत आहे की ज्या कोर्समध्ये मी शेतकऱ्याला परिपूर्ण शेतकरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, हा कोर्स पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या हितासाठी हे एक पाऊल उचललेलं आहे. सर्व ज्यांना आमच्या कोर्समध्ये जॉईन व्हायचे, कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी फीस राहणार नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर कोर्स म्हटलं की काहीतरी फीस आली. एक नाममात्र शे दोनशे रुपये फीस घेणार आहे मी, जास्त घेणार नाही. शे दोनशे रुपयामध्ये तुम्हाला खूप चांगला एक सदन शेतकरी, एक स्मार्ट शेतकरी, एक अभ्यासू शेतकरी कसं बनायचं त्याबद्दलचा हा कोर्स आहे. त्यामुळे सर्वांनी या कोर्सला जॉईन व्हावे. ज्यांना या कोर्सला जॉईन व्हायचं आहे त्यांनी माझ्या व्हॉट्सअपला म्हणजे हाय करा किंवा मला जॉईन व्हायचं आहे त्यांनी नाव, पत्ता, आधार कार्ड मला पाठवायचं आहे आणि त्यानुसार आपण त्याचं रजिस्ट्रेशन करून घेणार आहेत. मित्रांनो, याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतच आहे. So thank you, wish you wealth.